शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे शनिवार आणि आज आहे दत्त जयंती. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला सुरुवात केले, तर आता व्हिडिओत कंटिन्यू राहा. तर आता देवबत्ती वगैरे झाली आहे माझी आणि घरातली सर्व कामं साफसफाईची झाली आहेत लवकरच आज. तर आता जायचं आहे आपल्याला मठावर. तिथे समोरच आपल्या कंपनीच्या बाजूला मठ आहे स्वामी समर्थांचा. तर आता जाऊ आपण, म्हणजे दत्त मंदिर आहे आणि मठ पण आहे. तर तुम्हाला दाखवते आता कसं काय मठ आहे तो. तर चला माझ्यासोबत. आणि ॲक्टिवा घेऊन चालले हो मी, तर जाऊया आता. मुलं तर सगळी झोपल्या आणि कोणच न उठला अजून, मीच एकटी उठले. तर आता गाडी घेऊन जाऊ आपण लवकरच. आता किती 7, 7:15 वाजले, तर आता जाऊया लवकर. तर गाडीची पण चावी घेऊ लागतो ना, बाहेर भरपूर थंडी आहे. ते बाबा पण आले ना म्हस पाजायला. तर दूध पहिला आपण झाकून ठेवू का, तर आई अजून उठली नाही, नाहीतर मांजर आहे ना कुत्री पण लगेच शिरतात घरात. तर ते बाबा म्हस पाजून झालं का झाकण देऊ आणि गाडी पण तोपर्यंत काढून ठेवते बाहेर. प्रियांश उठला ना तर तो जाऊन देणार नाही मला. तर त्याच्यामुळे गाडी पटकन काढून ठेवू बाहेर आपण, पटकन जाऊन येऊ लवकरच. नाही तर मग कामांना सुरुवात केली ना तर लवकर जायला भेटणार नाही. बाबासा उठली का बाबाला फलार बनवायला लागेल. आज बाबांचा उपवास आहे दत्त जयंतीचा, त्याच्यामुळं पटकन जाऊन येऊ. आणि प्रियांशने काय रात्रीने दोर टांगले, हे बघ, सगळं इकडं तिकडं बांधले ना. गाडी कशी झाली आता, आता बालदी घेऊ घरात ठेवू. बाबाही पण आता बाबांना पण दूध द्यायचं आहे आता थोडासा, त्यांना औषध खायचं आहे. तिथं झाकून ठेवते, त्याच्यावर काहीतरी द्यायला लागेल. कुत्रा बाहेर असं राहू दे. पण देवाबत्ती.
गाडीवर. चला आता कंटिन्यू राहा व्हिडिओ. तर पुढे आता तुम्हाला दाखवतो डायरेक्ट मठावर गेल्यावर. ठेवायला पण टेन्शन नाही, समोरच आहे. तर आता मोबाईल पण याच्यानंच टाकू डायरेक्ट. एवढी थंडी वाजते ना, डोळ्यातून अक्षरशः माझ्या पाणी आला. आता आलो आम्ही इथं कंपनीच्या बाजूला. घाणेरडी कंपनी आहे ना, एवढं घाणवास येतं ना हिचा एवढा त्रास होता आम्हाला. एक नंबर घाणेरडी कंपनी, भीत पण यांची लोटलेली, तर आता परत बांधली पोलिसांना तशी बसून. हे बघा, लय घाणवास येते हिचा या कंपनीचा. तर चला आता पुढे थोडा 2 मिनटाचा अंतरावर आहे मठ, जाऊया मठावर. नदी आहे समोरच, तिथं आपलं गाव, हे कंपनी लास्ट, तर तिथं कोपऱ्याला आपला मठ येतं. चला आलो आपण, गाडी पण इथं पार्किंगला लावली आहे. आता जाऊया मठात. हा एंट्रीचा आहे, तिथनं कंपनी आहे, तिथनं साईडशीच एंट्री आहे. यो एक रोड, एक गोटला रोड जाते हो, आणि यो मठावर इथं समोरच मठ आहे. तर चला जाऊयात. थंडी एवढी वाजते ना. बघा नदीचा पाणी आपल्या इथंशी येतं आणि हा मेन गेट आहे. तर आपण जाऊया आता आतमध्ये. आता इथं भरपूर कार्यक्रम चालू आहे ना हल्ली. मस्तपैकी लाईट पण लावली आहे आणि भाव आहे. ते तोपा वगैरे तिथंच येतं आणि महाराजांचा इथं महाराज तिचा झाले. आणि तिथं टाटा आहे सर्वांना जेवासाठी. मस्तपैकी स्टँड पण लावले, तिथं पण एक आहे. भरपूर टाटा आहेत तिथं आणि तशी फलारचा बनवतात. अभिषेक चालू आहे, तर बघू आता पाया पडायला भेटतं का, तर बाहेरूनच पाया पडायला लागेल. आता अभिषेक चालू आहे आणि थंडी एवढी वाजले ना, मला हातबीत एकदम माझं सुन्न झाले. तर आता बघू आतमध्ये. अभिषेक चालू आहे महादेवांचा आणि तिथं काही दर्शनाला भेटला ना जायला. इथनं मस्त इथला झाला आपला महाराजांचा, दत्त महाराजांचा. आणि इकडं मठ आणि हो मागचं साईज आहे. इथलं समोरच तलोजा आहे, तलोजा गाव. नाही इथनं आपला गाव आहे या साईडला सिद्धी करायला. आणि तशी एक घर पण आहे त्यांच्याच आहे. बघा इथे एक आपल्या गणपतीची मूर्ती आहे ना, एवढी भारी आहे ना, हे पण मस्त आहे.
पण मस्तपैकी झालेलं आहे आणि आता तिथं पण अभिषेक झाले, तर तिथं पण दर्शन करू आता. मंदिर आहे ना, एवढा भारी लोकेशन आहे ना हो, एकदम भारी वाटतं, छान. तर इथं पण अभिषेक होईल सर्व पेंट्यांचा. त्यांची साफसफाई चालू आहे. खिचडी बनवायची तयारी चालू आहे तिथं. का तर जो येईल त्याला खिचडी भेटेल तर थोड्याच वेळात, नाही तर गाया पण आहेत. वरचा करा म्हणले. बसतान तर थोड्याच वेळात चालू होईल, 9 वाजता चालू होईल गुरुचरित्र पारायण. एरिया तर एवढं भारी वाटतं ना, एकदम मस्त वाटतं. की गार्डन आहे, असं फिरायसारखं आहे, ते एकदम भारी वाटतं. आलो आहे आता बाहेर. आपला एरिया इथनं आपला रस्ता आहे आणि तिकडं जायचा नेतलंच पाटा आणि इकडं घोट कॅम्प घोटला जातात लोक. मस्तपैकी रोड पण भारी आहे. पारायण चालू होईल आता थोड्याच वेळात,
पारायणाला बसलेले
पण चालू होतील. तर दुपारचे बघू, मुली सांगलं तर येऊ, नाही तर टाईम भेटला तर येऊ, नाही तर तलोजाला पण जायचं आहे. तर आता तलोजाला पण जायचं आहे दुपारी.
दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांचा अभिषेक चालू आहे आता. जेवढ्या 12 ज्योतिर्लिंग आहेत ना तेवढ्यांच्या आता या चालू आहेत.
मंडळ गुरुचरित्र
काय तर लागले माझे.
आज
तर आता तिथं अभिषेक घालायचा आहे. आता 12 आहेत ना ज्योतिर्लिंग त्यांना.
जेवढे भक्तगण
आलो घरी, आता गाडी पण लावली आपली वरतीच. आणि चला आता चहा पिऊन घेऊया. आणि तिथं भरपूर लागले आता, हात पण वल्ल्यान माझं जाम ना, मुली पण आपल्या उठल्यात, त्यांना पण जायचं आहे तलोजाला. आणि वाजल्यान किती आता? 8:15 वाजल्यात आत्ताशी. नाही बा उठल्यान आणि मंडळी उठली आपली इकडं. कार्तिकी पण चालली ना, वेदिका पण उठली. वेदिका तू पण चालली का? वेदिका सर तलोजाला चालल्या, तिथं जत्रा भरते ना. हे बघा 8:15 वाजले, दिसत पण नाही कॅमेरा.
सकाळी कपडे पण लावलं तर मशीनला ना, ते पण झाले ना माझे, तर वाळत टाकून घेते. आणि ऊन पण आले मस्तपैकी. आता उन्हान बसू आणि चहा पिऊ. अजून ऊन काही इथं आला नाही, बसता तिथं आला ना अजून. अजून किती 8:15 वाजून गेले ना खाली, 8:30 वाजले असतील आता. अजून इथे 9 वाजता ऊन येतं, अजून काही आला नाही. मला आता बाबांची आमची रिंगटोन ऐका, बाबांची रिंगटोन. लवकरच आपला स्वामी महाराजांचं दर्शन झालं, बरं झाला. आणि आपल्या शेताला पण एवढ्या शेंगा आल्या ना हल्ली, अजून काही भरल्या नाही, छोट्या छोट्या आल्या, वरती भरपूर आल्या. एक तर शेंग खाल्ले आम्ही, अजून काही दुसऱ्यानं खाल्ल्या काय येत ना अजून. तर या चहा प्यायला सर्वाई मस्तपैकी स्पेशल आपला म्हशीचा दूध घरचा आणि चहा पण स्पेशल झाले. आता पिऊन घेऊ. काय ऊन काय येत नाही इकडं, जिथं मी बसता तिथं ऊनच नाही येत, नाही तिथंच ऊन आहे. तर गेटासमोर ऊन आहे, तिथं गेटाजवळ काही बसायला चान्स नाही. आणि तशी नाही बसायला चान्स तर काय नाही. हे बघा ऊन तिकडं राहिला आणि इकडं डगरी विटा इथं राहिला, मी विटानं बसतो. तर इकडे बाबांचा पण फलार झालेला आहे, लवकरच बनवला. आणि इकडं घेतले लादी पुसायला, तर लादी पुसून घेते इकडची, नंतर जाते तिकडनं आतमध्ये. किचनचा पूर्ण पुसून घेते, तिकडचा तर पुसले आता, इकडचा थोडासा राहिले, पुसते पटापट. वेदूचं किचन काढलं नाही ना काही नाही, तसंच ठेवलं. काही ना काही हाणतील दुकान. एवढं झालं इथं वाळत टाकून, आता बाकीचं तिकडं दुसरीकडे जागा झाली. कशाला गोंगड घातली काय माहिती, अजून नुसतंच पिसरले तो. वाईट कपड्यांवर लगेच घाण करेल. इकडं बाकीचं इकडं टाकू कपडं, हे पण वाढले हे पण काढून टाकू. आणि तशी नाहीत पोतल्या छोट्या छोट्या, गेल्या वर्षीच्या तीन राहिल्या खाली. आता आता मुली पण गेल्या ना आमच्या तलोजाला, काही कार्तिकी सतत चालत गेल्यात. आणि वेदिका आणि राधिका गेले बाबांच्या सोबत.
त्या पण जत्रेतून येतील, जत्रा आहे तिथशी. तर आम्ही तर जाऊ संध्याकाळचे डायरेक्ट उपवास सोडायला तिकडं. तर तोपर्यंत इकडचं काम आवरते पटकन आणि घरात पण थोडासा जेवण बनवायचं आहे मुलांना, भात आणि भाजी. आणि बाकी वरती चाऊल साफ करायला घेतल्यांना. गेल्या वर्षीचं चाऊल होतं ना, त्यांना जामच म्हणजे आली पडलेलं, त्याच्यामुळे आता त्यांना सगळ्यांना चालायला घेतले. तर तिघीजणी आहेत, त्यांना पण आता फलार बनवायचा आहे. तर साबुदाणा टाकल्यान भिजत, आता बघू काहीतरी साबुदाण्याचं काहीतरी बनवू. टाकून तर ठेवल्यान भिजत, तोपर्यंत गरम गरम काहीतरी बनवू. तर संध्याकाळचे वाजलेले आता 5 आणि मस्तपैकी झोप पण झालेली आहे. आणि आता कपडे वगैरे काढते बाहेर वाळलेले. मुलांचं चालू आहे. जत्रेतून बरंच काही बी आणले, राधिका साई पर्स वगैरे आणले. कार्तिकीने तर भरपूर शॉपिंग केले. कार्तिकी 2-3 तास जत्रेन होती जास्ती, त्यावेळी तर फुल मजा केले. आणि आता जायचं आहे वरती बघायला, तांदूळ निवडायला घेतले आणि ते तुम्हाला दाखवते. आता बहुतेक झालं असतील, थोडंसं असतील ते तुम्हाला दाखवते. चला बघूया वरती काय चालू आहे ते बायकांचा काम.
झाले का ना?
बघू आता जायचा बाबा.
आलता दोन फेरे, दोन तीन फेरे आलता फेरे.
बाबा. तर इथे सर्व तांदूळ बघा किती घाण झाले तांदळात आणि तेवढा कोंडा निघला सगळा बाहेर आणि सगळी जण सकाळची बी लागल्या. ते 3-4 दिवस झाला, आज चौथा दिवस. सगळी घाण भरपूर निघली. आता काय या बी होणार नाही, कोंडा पण नाही होणार आणि पोपीट पण नाही होणार ना, त्याच्यान काहीच नाही होणार. आता साफ करून आता त्याच्यान काय बी लिंबाचा पाला बिला टाकायचा त्याच्यात. आता 4-5 टाक्या होत्या त्या सर्व साफ. तर सकाळी मी भाजी आणलेली, ओला वाटाणा आणि मिरच्या. तो ओला वाटाणा साफ करून घेऊ, सगळं सोलून ठेवते आता. संध्याकाळचे वाजले 7 आणि जेवण तर माझं झाले. भजी काढायला घेतले मी इकडं. भजी बनवायला घेतले आणि उपवास सोडायला आणि बनवले खिचडी भात. का तर जेवायला कोणच ना, सगळी गेल्या मठावरती. तर आता जेवायला कोण, मी आणि कार्तिकीची गाडी. मग आम्ही काय गेलो ना मठावर, आम्ही घरातच आता उपवास सोडू. तर बाबा पण जातील, ते पण गेल्या, आई पण गेली, वेदिका पण गेली, राधी आणि मी.
इकडे आता भजी पण माझं काढून झालं. कार्तिकीला कांदा भजी आणि बटाटे भजी आणि इकडं आज खिचडी भात. आता आम्ही तिघीच जणी आहे ना, मग खिचडी भात बनवले आम्हाला. आता हे सर्व क्लीन करते आणि लगेच आम्ही उपवास सोडू. तर आज आमच्या गावात एकदम सामसूम आहे सगळा. सगळी गेले मठावर. कार्तिकी आली पार्सल घेऊन. काय आले काय माहिती कार्तिकीचा.
माझा नाही मामा, तुझा आहे. माझं काय?
काय आहे त्याच्यात? हां, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ. तर बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.